MAREGAON WARTA.
सीसीआयची कापूस विक्रीची मर्यादा वाढवा, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना दिले निवेदन. सीसीआयने म्हणजेच कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया यांनी ठरवलेली कापूस खरेदी मर्यादा वास्तव परिस्थितीला धरून नसल्याने ही मर्यादा वाढवावी अशी मागणी तालुक्यातील शेतकऱ्यांनी माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे निवेदनातून केली आहे. प्रशासनाने यावर्षी कापसाची उत्पादकता प्रति हेक्टर बारा पूर्णांक ऐंशी क्विंटल ग्राह्य धरून त्याचा अहवाल केंद्र सरकारला पाठवला आहे. त्यावर आधारित सीसीआयने प्रति हेक्टर तेरा पूर्णांक सत्तावन्न क्विंटल इतकी कापूस विक्री मर्यादा निश्चित केली आहे. मात्र प्रत्यक्ष काही शेतकरी प्रति हेक्टर बारा ते पंधरा क्विंटल पर्यंत उत्पादन घेतात. त्यामुळे ठरवलेली मर्यादा अत्यंत कमी असून ती शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर गदा आणणारी ठरत आहे. यावर्षी अतिवृष्टीमुळे कापसाचे नुकसान झाले असले तरी अनेक शेतकरी पिकाची निगा राखून उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे मागील वर्षीप्रमाणे प्रति हेक्टर तीस क्विंटल मर्यादा कायम ठेवावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मर्यादा वाढवली नाही तर शेतकऱ्यांना उर्वरित कापूस खाजगी व्यापाऱ्यांकडे कमी दरात विकावा लागेल आणि त्यामुळे मोठे आर्थिक नुकसान होईल असेही निवेदनात म्हटले आहे. हे निवेदन बाजार समितीचे संचालक रमण डोये यांच्या नेतृत्वात देण्यात आले. यावेळी विश्वजित गारगोटे, लीलाधर काळे, मधुकर टोंगे, संजय चिणे यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते.
दादा, आपण काल शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी सुधीरभाऊ मुनगंटीवार अ, यांच्याकडे एक आपली बैठक होती. त्या बैठकीमध्ये सुधीर भाऊ- भाऊंना आपण शिष्या संदर्भात जे वाढीव कापीस कापूस आहे तो कापूस अ, शिष्यानं वाढून शेतकऱ्याला द्यावं आपण असं निवेदन दिलेलं आहे. त्याबद्दल आपण सुधीर भाऊ काय म्हणाले?
कसं आहे, काल आम्ही इथलं एक मारेगाव तालुक्यातलं एक शिष्टमंडळ सुधीर भाऊंना भेटायला गेलो होतो. काही आता हंगाम लागला आहे कापसाचा, काही दिवसामध्ये सी सी आय कापूस ही खरेदी करणार आहे. त्याच्या संदर्भात पण गेल्या वर्षीची एक हेक्टरची मर्यादा ही तीस क्विंटलची होती आणि यावेळेसची सी सी आयने खरेदीची जी मर्यादा आहे ते तेरा पॉईंट सत्तावन्न क्विंटलची केली. याच्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात आर्थिक नुकसान होणार आहे. या संदर्भात आम्ही काल सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याकडे गेलो होतो. त्यांना ही बाब लक्षात आणून दिली की बा एवढं नुकसान झालेलं आहे, पावसाने नुकसान झालं आहे सगळं तरी, आणि वरतून जे कापूस आहे जे तेरा क्विंटल सत्तावन्न आहे ते तर ठीक आहे, पण आता उरलेले जे महिने आहे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फरवरीपर्यंत कास्तकार हा जे सदन कास्तकार आहे किंवा कमी शेतीवाले जे काय पाणी देऊन खतं फवारणी करून हे शेती पिकवू शकतात आणि एकरी आणखी जवळपास सात आठच्या ॲव्हरेज ते घेऊ शकते. तर त्याच्या अनुषंगाने आम्ही सुधीर भाऊला निवेदन असं दिलं की बा आमची ही मर्यादा जे गेल्या वर्षीची होती ती कायम ठेवण्यात यावी, जे तीस क्विंटल हेक्टरी होती ती कायम ठेवण्यात. त्याच्यासाठी सुधीर भाऊनी सुद्धा आम्हाला बिलकुल योग्य ते मार्गदर्शन केलं आणि त्यांनी पण सकारात्मक भूमिका घेऊन मुख्यमंत्री सी सी आयचे सी एम डी ललित कुमार गुप्ताजी हे आणि दिल्लीत बसले जे त्यांचे जे C C C M D आहे यांना पत्र लिहून मी स्वतः बोलतो असे त्यांनी आश्वासन दिले.
न- मागील वर्षी सीसीआय सेंटर मारेगावमध्ये बंद होतं, आपणच पाठपुरावा केला.
हो, त्यावेळेस आमचे माजी आमदार संजू रेड्डी बोतकुलवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याकडे पाठपुरवठा करून त्यांनी लगेच फोन करून जे मारेगाव येथील कास्तकाराचे जे नुकसान होत होतं, जे वणीला जाऊन काम करावं लागत होतं, ते आता इथं मारेगावमध्ये त्यांनी सुरू करून दिल्यामुळे एक तर आमचं कृषी उत्पन्न बाजार समिती मारेगावचं उत्पन्नसुद्धा वाढलं आणि इथं प्रवासाचा जो होणारा त्रास आहे कर्मचाऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, तो सुद्धा कमी झाला आणि जवळ असल्यामुळे सगळ्यांना सोयीचं सुद्धा झालं. पण यावर्षी आणखी एक नवीन उत्पादनं अशी आली आहे की मी तुमच्या माध्यमातून सर्व मारेगाव तालुक्यांना एक सांगत आहो की जे सी सी आयकडे आता जे त्यांनी कपास निगम लिमिटेडचे एक ॲप डाउनलोड करायला सांगितलं आहे सी सी आयनी, हे सी सी आयचे अधिकारी पण सोबतच आहे आपल्या, आणि त्यांनी असं सांगितलं आहे की आधार कार्ड, त्याच्यानंतर त्यांच्या कास्तकाराचा स्वतःचा फोटो आणि न चोवीस पंचवीसच्या पेरवं असलेला म्हणजे ई पीक पाहणी केलेला सातबारा. पण आता बरेचशा कास्तकारांना एक हे माहीत नाही की सातबारा हा डिजिटली पाहिजे त्यांच्या ॲपमुळे. बऱ्याचशा लोकांनी नोंदणी केली, नोंदणी होत आहे, पण सी सी आयना जे कर्मचारी आहेत त्यांना अप्रुव्हल त्यांना त्रास होत आहे, कारण की काही सातबारे असे आहे की जे तलाट्याच्या सही शिक्केनिशी आहे, पण त्यांच्या ॲपमध्ये सही शिक्केवाले सातबारा न चालता आजच आम्ही सेवक समितीच्या मीटिंगमध्ये आणि त्यांना बोलवून घेतलं होतं की बा का कर्मचाऱ्यांना पण मार्गदर्शन जे कपास लिमिट निगमचं ॲप आहे त्यांची त्यांना आमच्या कर्मचाऱ्यांना ते सांगण्यात यावं कशा प्रकारे चालवायचा, कसा स्लॉट बुक करायचा. तर त्याच्यात ती गोष्ट लक्षात आली की जे डिजिटली जे सातबारे आहे तेच त्याच्यामध्ये अपलोड केले जातात आणि त्यांनाच ते लोक अप्रुव्हल देत आहे आणि जे तलाट्यांचे जे आहे त्यांना ते अप्रुव्हल देत आहेत. त्यांना आम्ही सांगितलं का काही ठिकाणी नाही होत आहे असं, तर त्यांनी सांगितलं की बा आम्हाला वरतून आदेश तसे असल्यामुळे आम्ही याच्यात काही करू शकत नाही. ही सुद्धा एक बाब आहे की शेतकऱ्यांनी डिजिटली काढायला पाहिजे, पण जिथं नाही निघत तिथं या तुमच्या माध्यमातून सांगू शकतो कपास निगम जो आहे त्यांनी दिलेला सुद्धा सही शिक्का दिलेला सातबारा सुद्धा ग्राह्य धरला पाहिजे अशी एक विनंती केली आम्ही त्यांना. पण त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या हातात अधिकार नाही, जे काय ते तुम्हाला मुंबईला किंवा दिल्लीला जे कोणी बसले सी सी आयचे हे त्यांना सांगावं लागेल. तर अशी एक समस्या आहे की जिथं जनरली जेवढे डिजिटलीवाले आहे त्यांच्या लवकर अप्रुव्हल मिळेल आणि ज्यांचे डिजिटल सातबारा नाही आहे तशा तुमच्या माध्यमातून सांगतो अशा सर्व कास्तकारांनी वापस आपलं डिजिटली सातबारा घेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यावं आणि आपलं नोंदणी करून घ्यावं.